नमस्कार, मी मंजिरी निवास चौगले, Sanchar Times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. विद्यामंदिर मुडशिंगी शाळेचे केंद्रस्तरीय स्पर्धेमध्ये घवघवीत यश. सविस्तर वृत्त पुढीलप्रमाणे. अध्यक्ष चषक स्पर्धेअंतर्गत संपूर्ण जिल्ह्यात सांस्कृतिक स्पर्धा व क्रीडा स्पर्धा पार पडत असून केंद्र रुकडी येथे झालेल्या केंद्रस्तरीय स्पर्धेमध्ये विद्यामंदिर मुडशिंगी शाळेने घवघवीत यश मिळवले आहे. सांस्कृतिक स्पर्धा मोठा गट, समूहगीत, समूहनृत्य, प्रश्नमंजुषा यामध्ये प्रथम क्रमांक, तसेच लहान गट, समूहगीत, समूहनृत्य व प्रश्नमंजुषामध्ये सुद्धा प्रथम क्रमांक पटकावला. क्रीडा स्पर्धा सांघिक मोठा गट कबड्डी या खेळातही प्रथम क्रमांक मिळवला. वैयक्तिक मोठा गट गोळाफेक संग्राम ज्ञानेश्वर मदने याने प्रथम क्रमांक, थाळीफेकमध्ये अभिराज संजय इंगवले प्रथम क्रमांक, 100 मीटर धावणे ऋतुराज प्रदीप पाटील द्वितीय, 400 मीटर धावणे आदित्य कृष्णा जाधव द्वितीय, 100 मीटर धावणे मुली रिया उत्तम अनुसे द्वितीय, लांब उडी स्वरांजली सचिन मंडले द्वितीय. तालुकास्तरीय सांस्कृतिक स्पर्धेमध्ये पट्टणकोडोली येथे पार पडलेल्या स्पर्धांमध्ये मोठा गट समूहगीत प्रथम क्रमांक, समूह नृत्य प्रथम क्रमांक मिळवून या दोन्ही प्रकारात शाळेने जिल्हास्तरीय स्पर्धेमध्ये प्रवेश मिळवला आहे. शाळेचे मुख्याध्यापक विजय कांबळे, इंद्रजित कदम, राजेंद्र मैशाळे, विकास चव्हाण, घनश्याम तराळ, अनुपमा पाटील, सुरेखा सरोदे, आयेशा आटपाडे तसेच पालकांचे मार्गदर्शन लाभले. शाळेला मिळालेले घवघवीत यश पाहून शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष राहुल मोहिते तसेच सर्व सदस्य यांनी विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देण्यासाठी मिरवणुकीचे नियोजन केले. केंद्रप्रमुख शशिकांत पाटील, सरपंच गजानन जाधव तसेच ग्रामपंचायतचे सर्व सदस्य, तंटामुक्त अध्यक्ष निवास चौगले यांच्या उपस्थितीत विजयी विद्यार्थ्यांची गावातून ढोल, ताशे, हलगी वाजवत ट्रॅक्टरमधून भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. तसेच संपूर्ण गावाला साखरपेढे वाटून सर्वांचे तोंड गोड करण्यात आले. संचार टाइम्ससाठी प्रतिनिधी निवास चौगले.